बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी समोर येते. 70 फुटी स्टेज कोसळून दुर्घटना झालेली आहे. यामध्ये 7 जण दगावल्यात. जैन समाजाच्या निर्वाण महोत्सवाला गालबोट लागलाय. उत्तर प्रदेश बागपत मधील बरोद इथली ही घटना आहे. जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशमधली ही घटना आहे. जैन समाजाच्या निर्वाण महोत्सवाला गालबोट लागलेला आहे. यावेळी स्टेज कोसळून 7 जण दगावलेले आहेत, तर जे जखमी झाले आहेत त्यांची प्रकृती देखील गंभीर असल्याचं समजतंय. 70 फुटाचं हे स्टेज होतं, हे स्टेज कोसळलं आणि त्यामुळे ही दुर्घटना झालेली आहे. जैन समाजाचा निर्वाण महोत्सव सुरू होता. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या सहाय्यक संपादिका नयन कारेकर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. नयन, अधिकचा तपशील.
जैन समाजाचा हा एक कार्यक्रम चालू होता. त्यांचा हा एक धार्मिक कार्यक्रम आहे, लड्डू महोत्सव त्याला म्हणतात ते. आणि त्यासाठी त्या शहर बौरत नावाचं हे शहर आहे, तिथे जवळपास 70 फुटाचा हा लाकडी काठ्यांपासून बनवलेला हा स्टेज बांधलेला होता आणि त्याच्यावरती बऱ्याच लोकांनी चढण्याचा प्रयत्न केलेला आणि त्या सगळ्या चढण्याच्या प्रयत्नामध्ये तो जो लोड घेऊ शकला नाही एवढा स्टेज आणि तो पूर्णपणे कोसळला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 7 जण दगावलेले आहेत आणि आता जखमींचा आकडा जो आहे तो जवळपास 80च्या आसपास गेल्याचं कळत आहे आणि त्या सर्व जखमींवरती आता जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यातल्या काही जणांची तब्येत जे प्रकृती आहे ती अत्यंत गंभीर समजली जाते.
जी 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 जी
एकूणच ही जी दुर्घटना झालेली आहे त्यासाठी आता जे विरोधक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या प्रकारे सुरक्षा व्यवस्था तिथे केली गेली होती आणि ज्या प्रकारे स्टेज ची कॅपॅसिटी होती त्यापेक्षा जास्त लोकांना तिथे जाऊन दिलं नव्हतं पाहिजे, परंतु सुरक्षा व्यवस्थेने या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळे ही दुर्घटना घडली असंही कुठेतरी म्हटलं गेलं आहे.
जी
त्याचबरोबर जे मुख्यमंत्री आहेत तिकडचे योगी आदित्यनाथ त्यांनी सुद्धा या संदर्भात ट्विट केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की या सर्व जखमींवरती उपचार सुरू आहेत आणि या सर्व घटनेची चौकशी करण्याचेही त्यांनी निर्देश दिलेले आहेत.
अगदीच नयन, मात्र आपण पाहतोय की आता तिकडे प्रयागराज इथे कुंभमेळा देखील सुरू आहे आणि मोठ्या संख्येने भाविक त्या ठिकाणी उपस्थित होतात. जेव्हा असे मोठे खानी कार्यक्रम होत असतात त्यावेळी त्याचं नियोजन हे अगोदरच केलं गेलं पाहिजे किंवा त्याविषयीचे जे सगळे काही प्रॉस अँड कॉन्स आपण म्हणतो ते सगळे सतर्कता आधीच घेतली पाहिजे असं म्हटलं जातं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री किंवा एकूणच प्रशासन या घटनांकडे बघताना थोडं कमी पडलंय का असं वाटतंय का?
नक्कीच आपण बघू शकतो की या ठिकाणी जी दुर्घटना झालेली आहे त्याच्यासाठी नियोजनाचा अभाव कुठेतरी होता ही गोष्ट समोर आलेली आहे, कारण की त्या स्टेजची कॅपॅसिटी किती आहे आणि हा पूर्णपणे लाकडी काठ्यांपासून बनवलेला स्टेज होता, जो एक आपण म्हणू शकतो की तात्पुरता बांधलेला स्टेज होता आणि त्याच्यावरती किती लोक चढली गेली पाहिजे आणि किती लोकांसाठी तो असला पाहिजे या सगळ्या गोष्टीचं नियोजन कुठेतरी कमी पडलेलं आहे.
जी जी
तसंच सुरक्षा व्यवस्था तिथे जी ठेवण्यात आलेली, तैनात करण्यात आलेली, त्यांनी या गोष्टीची काळजी का घेतली नाही, या सगळ्याच गोष्टीची आता चौकशी होते आहे. आणि जे स्थानिक प्रशासन आहे तसंच मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, त्यांनी सुद्धा आता चौकशीचे आदेश दिले आहेत. त्याच्यामुळे चौकशी अंती आता ही गोष्ट समोर येईल की नक्की स्टेज कोसळण्याची कारणं काय होती.
जी अगदीच. धन्यवाद नयन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.